चला तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्वाचा आणि सोपा प्रश्न पाहूया. प्रश्न फार मोठा वाटतो पण उत्तर फार ह्याचं छोटं आहे. पहा, सहा पुरुष किंवा आठ मुले एक काम चोवीस दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम सात पुरुष आणि बारा मुले एकत्रितरित्या किती दिवसात पूर्ण करतील? जर आपल्याला परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारला तर काय करायचं पहा, सुरुवातीला मांडून घ्या सहा पुरुष, त्याच्यानंतर आठ मुले, त्याच्यानंतर एक काम किती दिवसात पूर्ण करतात? चोवीस दिवसामध्ये. पुन्हा काय करायचं पहा, तेच काम हे सात आहे ते कशामध्ये सात सहाच्या खाली मांडायचे, त्याच्यानंतर बारा मुले आठच्या खाली मांडायचे. आणि पहा आता काय करायचं, सहा गुणाकारामध्ये आठ गुणाकारामध्ये चोवीस, छेदामध्ये काय करायचं पहा, सहाचा आणि बाराचा गुणाकार तिरकस गुणाकार करायचा, बार सकून किती होती बहात्तर. त्याच्यानंतर सातचा आणि आठचा तिरकस गुणाकार करायचा, अधिक बेरजेमध्ये किती लिहायचे सात आठ छप्पन, सात आठ छप्पन, बेरीज करून घ्या, काय सहा गुणाकारामध्ये आठ गुणाकारामध्ये किती चोवीस, छेदामध्ये बेरीज किती येईल यांची एकशे अठ्ठावीस, बेरीज किती येणार आहे एकशे अठ्ठावीस. चार न भाग देऊया, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार दुने आठ. त्याच्यानंतर बघा आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, शिल्लक काय उरले सहा गुणाकारामध्ये दोन गुणाकारामध्ये तीन, छेदामध्ये किती आले चार, बे एक बे, बे दुने चार, पुन्हा बे एक बे, बे त्रिक सहा, तीन आणि नऊ, तीन त्रिक किती होतील नऊ. तर एकत्रितरित्या जर काम केलं तर ते काम किती दिवसात पूर्ण होईल फक्त नऊ दिवसामध्ये. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.